आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
माननीय बहुजनांचे नेते गोपीचंद पडळकर साहेब यांचा दसरा मेळावा आरेवाडीच्या बनामध्ये घेतलेला आहे. संध्याकाळी 4 वाजता सर्व मराठातील सर्व पडळकर साहेबांच्यावर जे लोक प्रेम करतात त्या लोकांनी त्यावेळी हजर व्हावं. या शोषित वंचित बहुजन समाजाला या मराठाच्या राजकारणात जर कोणी मानाचं स्थान दिलं असेल तर त्यांचं नाव आहे माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब. या व्यक्तीनं समाजातल्या छोट्या घटकांना सुद्धा न्याय द्यायचं काम केलंय. छोट्या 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 घटकातले जे लोक आज राजकारणात येऊ पाहत आहेत तर या या व्यक्तीकडे बघून माणसं स्वतःला आज म्हणायला लागलेत की आम्ही सुद्धा राजकारणात येऊ आणि चांगले हातभार या समाजकारणात देऊ. पण काही दिवस, काही वर्ष झालं बघताय की तुम्ही ह्या माणसाला प्रस्थापित लोकांच्याकडून बहु प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे. त्यांच्यावर खोट्या केसेस करणे, त्यांच्यावर अन्यायकारक बदनामीकारक भाषणं करणे, या सगळ्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी येणाऱ्या 30 तारखेला आपल्या मराठातील सर्व गरीब मराठा समाज असू द्या, ओबीसी असू द्या, SC ST असू द्या आणि ते ज्या समाजातून येतात त्या धनगर समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही सर्व लोक ताकदीनं या कार्यक्रमाला आलं पाहिजे. कारण परवा जो मेळावा झाला सांगलीमध्ये पडळकर साहेबांच्या विरोधात, त्यात बरेच बांडगुळ साहेबांना उद्देशून असं म्हणतायत, त्यांची बदनामी करतायत. त्या सगळ्या बांडगुळांना माझं सांगणं आहे, तुम्ही येणाऱ्या 30 तारखेला येणाऱ्या जो आरेवाडीच्या बनात जो मेळावा आहे त्या मेळाव्यात तुम्हाला त्याचं सडेतोड उत्तर मिळेल. आणि माझ्या सगळ्या समाज बांधवांना सांगणं आहे की तुम्ही त्या मेळाव्याला सगळ्यांनी ताकदीनं हजर राहावं.
आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता श्री क्षेत्र बिरोबा येथे आरेवाडीला माननीय लोकनेते आमदार बहुजन हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात बहुजनांचा दसरा मेळावा होणार आहे. सदर दसऱ्या मेळाव्यात आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब सर्वांना उद्देशून मार्गदर्शन करणार आहे. तरी हा मेळावा सर्वांनी ताकदीने पार पाडण्यासाठी खानापूर तालुक्यातून आपण हजारोच्या संख्येने जायचं आहे. त्याप्रमाणे आपण इथं नियोजन केलेलं आहे. आता इथं हजारोच्या संख्येने आपण तिथं पोचणेच आहे. त्यासाठी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करण्यात येते की मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता श्री क्षेत्र बिरोबा आरेवाडी येथे सर्वांनी हजारोच्या संख्येने हजर राहावे असे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वांना खानापूर तालुक्यातील लोकांना आवाहन करण्यात येत आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.